शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख डॉक्टर श्री देवानंद थळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना उपतालुका प्रमुख नामदेव पाटील यांच्या वतीने गरजू नागरिकांना कानाची मशीन, कोबरी स्टिक व साहित्याचे वाटप करण्यात आले. गेली अनेक वर्षापासून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख नामदेव पाटील हे डॉक्टर देवानंद थळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो, या उक्तीप्रमाणे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख नामदेव पाटील यांनी हा उपक्रम राबवला. या उपक्रमाचे शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंद थळे यांनी भरभरून कौतुक केले असून आपल्या वाढदिवसानिमित्तानं गोरगरिबांना मदत होते यापेक्षा दुसरं समाधान काहीच नाही, अशी प्रतिक्रिया देखील यावेळी डॉक्टर देवानंद थळे यांनी व्यक्त केली आहे. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल शिवसेनेचे उपतालुका प्रमुख नामदेव पाटील यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
आमचे आदरणीय आधारस्तंभ देवानंदजी थले साहेब यांचा जो वाढदिवस आहे, मी पहिला त्यांना आभार व्यक्त करेन का त्यांनी सोमवारी त्यांचा वाढदिवस असून रविवारी घेतलं. त्याचा असं झालं की ते म्हणजे बोलतात ना का प्रजा सुखी तर राजा सुखी. कारण कसे आहेत, साहेबांचे चाहते जवळजवळ पूर्ण भिवंडी, मुंबईवरनं सर्व येतात. आज त्यांना एवढा प्रवासाचा एकदम दगदग होती, ती कमी केली साहेबांनी. साहेबांच्या बरोबर एवढे सहकार्य आहेत, त्यांचा पण दगदगपणा कमी झाला. आज साहेब एवढं काम केला, 4-5 दिवस झालं, मला वाटतं एक आठवडा झाला, साहेबांनी बिस्किट, कपडे, वह्या वाटप केल्या, अन्नदान केला. आज अन्नदान म्हणलं तर एकदम महान दान आहे, अन्नदानासारखं काय नाही. कारण पोटाची खलगी जेव्हा माणसाची भरते तेव्हा आत्मा शांत होतो, त्याच्यासारखं काहीच नाही. आज साहेबांचं सांगायचं म्हटलं तर साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे ना का पूर्ण दिवस जाईल तरी संपणार नाही. साहेबांनी गेल्या वर्षी मला वाटते आपले क्रिकेटपटू आहेत चांगले गावातले, त्यांच्यासाठी डायरेक्ट 5 लाख रुपये दिले साहेबांनी. म्हणजे साहेब कुठे थांबत नाही. साहेबांसारखे मला वाटतं आपल्या गावात, आमच्या गावात ना दिग्गज व्यक्ती येऊन गेले, शेठ येऊन गेले, पण साहेब एकच, देवानंदजी थले साहेब, त्यांच्यासारखा कोणी होणे नाही आणि होणार सुद्धा नाही. आणि साहेबांचं कार्य कुठेच थांबणार नाही आणि साहेबांचं पुढचे आयुष्य पण त्यांचं एवढं सुखाने आणि आरोग्यमय जाईल का बघायला नको. कारण एवढे मोठे लोकांचं आणि चांगल्या चांगल्या वयस्कर माणसांचं एवढा आशीर्वाद घेतात, शुभ आशीर्वाद घेतात. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे त्यांचं जातीचं आगरी कोली हे कधी जातीचं त्यांनी हे केलंच नाही. ना आज आगरी कोली जर जातीचं असतं साहेबांचं राजकारण तर आम्ही त्यांच्या सोबतीला पण नसतो, कारण ते त्यांनी टिकवून ठेवले. कधीच ते नाही ना. त्यांच्या घरी जर कोणी गेला ना, वृद्ध असू द्या, कोणी असू द्या, त्यांना एकदम प्रेमानेच, कुठे गाडीत जरी असले तरी काच खाली करणार, काच खाली करून हात ठेवणार त्याला, त्याला विचारणार काय चाललंय तुझं, कसं चाललंय, असं करणार साहेब. साहेब आता म्हणजे साहेब मला तर असं वाटतं आमदार खासदार काय जिल्हा प्रमुख आहे, हे मोठं पद आहे आमदार खासदारपेक्षा. आणि आमदार खासदार तर होतीलच ते, आणि त्यांनी एवढं कार्य केले आज, ते कार्याची त्यांना पावती मिळणारच.
महाराष्ट्राचा विजय असो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
की या गावाने माझ्यावरती केलेलं प्रेम आणि देवानंद थळेपासून देवानंद थळे साहेबापर्यंत नेणारी जर्नी, आज मी ह्या गावातून सरपंच झालो ते जिल्हा प्रमुख झालो, तो शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि समाजसेवा आणि लोकसेवा काय करायची आमचे गुरु आहेत ते, आणि त्यांच्याकडनं आम्ही शिकलो आणि पुढेही त्यांच्या सल्ल्यानेच आम्ही लोकसेवा करणार. पण आम्हाला पण त्या गोष्टीची जाण आहे की लोक नसतील तुमच्या मागे तर तुमची किंमत काही नाही. मी कितीतरी करोडपती लोक करोनामध्ये अशा त्यांच्या बॉड्या फेकून दिल्या. 600 करोडचा मालक, 800 करोडचा मालक, सगळे मेले. काय किंमत नसते आयुष्यात. तुम्ही मेल्यानंतर तुमचं नाव सुद्धा राहत नाही, त्याला बॉडी म्हणून संबोधलं जाते. ती बॉडी आली का? कुठला शेठ मेला त्याचं नाव नाही, तर बॉडी आली का, किती वाजता येणार आहे, म्हणजे लोक तुमचं नाव पण विसरतात. तुम्ही मेल्यानंतर तुमची अंगठी म्हणजे दोरं असलं तरी तेही कापून घेतात, तर मग तुम्ही घेऊन काय जाणार आहे? सिकंदर राजा जग जिंकायला निघाला तेव्हा त्याला माहिती पडलं की जग जिंकण्यामध्ये नाही तर माणसाची मन जिंकण्यामध्ये आनंद आहे, तो जग जिंकण्यामध्ये नाही. आणि त्यांनी मरताना सांगितलं की माझे दोन्ही हात लोकांना दाखवा खाली, ते मैतामधून बाहेर काढून ठेवा आणि लोकांना दाखवा का खाली हात. म्हणजे या दुनियेमध्ये आपण खाली हात आलेलो, फक्त लोकांचा आशीर्वाद घेऊन जायचा जाताना, एवढंच जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. आणि माझा आयुष्यातला प्रवास, जसं नामदेव शेट्टीने सांगितलं आमदार खासदार, मला खरोखर ते आमदार खासदार मला एवढा इंटरेस्ट नाही. मी आमदार खासदारांना दिसले का आम्ही त्यांच्यापेक्षा व्हॅल्युएबल वाटतो, त्यांना कोणी खुर्ची देत नाही, पण आम्हाला देतो का तर तुमच्या सारख्या लोकांची कामं केल्यामुळे. तेव्हा आयुष्यात जे आहे ते मिळणार आहे. आणि मला असं वाटतं मला देवाने देताना दोन हात नाही तर चार हाताने दिलंय आणि त्याच्यामध्ये कशेळीच्या गावातले दोन हात अजून एक्स्ट्रा वाढले असतील, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि असाच आशीर्वाद पाहिजे आणि तो निस्वार्थी आशीर्वाद पाहिजे. सलाम माणसाला आयुष्यामध्ये दोन मारले जातात, एक घाबरून मारला जातो आणि एक रिस्पेक्ट म्हणून मारला जातो. तर तुम्हाला ओळखता आला पाहिजे कुठला सलाम पाहिजे, आणि मला त्यातला रिस्पेक्ट मारणार ओळखणारा सलाम पाहिजे, मला घाबरणारा सलाम नको आहे. तेव्हा आजच्या दिवशी जे माझ्यासाठी कार्यक्रम आयोजित केले आमचे प्रमोद पाटील शाखा प्रमुख असतील, त्यांनी मेडिकल कॅम्प केलं आणि नामदेव पाटील यांनी दिव्यांगांसाठी दरवर्षी करतात, खूप चांगलं कार्यक्रम आहे. आणि आमचे ग्रामपंचायत तर प्रत्येक वर्षी जोरात कार्यक्रम करतात आणि असेच कार्यक्रम करून गावालाही पुढे नेऊ, जिल्ह्यालाही नेऊ आणि लोकांनाही आपल्या बरोबर पुढे गेले पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा पंचपक्वान्न खाता तेव्हा आपण विचार केला पाहिजे आपल्या मित्राने काय खाल्ले का. जेव्हा लोकांचं समजेल तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने ट्रू लीडर होऊ शकता, अशी माझी भावना आहे. आजच्या दिवशी सगळ्यांचा धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद.